ही आहे आपली घटना जी आपल्या दररोज होत असते आपल्याबरोबर, त्याला म्हणतो आपण घटना घडली. काय घटना घडली ती आपल्याला लिहिता आली पाहिजे. तर अशा प्रकारे आपण ती घटना सराव घेऊ शकतो. सुरुवातीला त्या मुलांना आवडणारी वस्तू, त्यांच्याबरोबर दररोज होणारी वस्तू, होणारी क्रिया ही लक्षात आली पाहिजे. मग या ठिकाणी आपण सो धडा छोटासा बनवला आहे. आमचे सर वाचन लेखन शिकवतात. आता इथं आपण लिहिलं नाही, मग त्यांनी वरचाच शब्द खाली कॉपी करायचा किंवा क-, करता येतो. आमचे इथं सर बेरीज वजाबाकी शिकवतात. आता इथं कॉपी करायला जागा, तेच वरचं खाली कॉपी. आमचे सर गुणाकार आणि इकडचा शिकवतात शब्द घ्यायचा, शिकवतात इथं घ्यायचं वरचं. आमचे सर इंग्रजी शब्द शिकवतात. परत इथं आमचे सर चित्र काढायला शिकवतात. इथला शिकवतात शब्द इथं घ्यायचा, कॉपी करायचा फक्त. इथं आमचे सर, इथं आहे डान्स, म्हणजे आमचे सर डान्स आणि इथं शिकवतात शब्द इथं घ्यायचा, शिकवतात. या प्रकारे लेखन सराव करायचा आहे आणि घटना लिहायला शिकायचं आहे. तुम्ही सगळे लिहू शकता. घटना दररोजची लिहायची आपल्या शब्दात. कोण कोण लिहिणार आहे? कोण कोण लिहिणार आहे? दररोजची घटना आपल्याबरोबर झालेली आपण लिहून काढायची. लिहिणार की नाही? छान.